नमस्कार, मी Durvankur Sarang, पुन्हा एकदा स्वागत तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांचं पिक्चर आत्ताच रिलीज झालं आहे, ते तुम्ही नक्की जाऊन बघा. तोच पिक्चर मी घरी बघत होतो. त्या तो पिक्चर मी बघताना माझ्या घरी असणारे एक मांजर छोटंसं, ते माझ्या जवळ येऊन पूर्ण पिक्चर बघितलं त्याने. तीच माझ्याकडं व्हिडिओ आहे छोटीशी, तीच मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. तर बघा व्हिडिओ.
काय मग पुण्यात सुरत? होय तर मग. होय.
एकत्र येऊन सुरतेवर हल्ला करतील अशी वावडी उठवण्यात आली. हंबीर मामा, बहिर्जी नाईक आणि शंभूराजांची ही योजना चांगलीच सफल झाली.
या मौला करम, या मौला करम.
फकीर बाबा, ये लीजिए. फिर से सूरत.
चलता हूँ.
सरसेनापती हंबीर मामा आणि छत्रपती शंभूराजे यांच्या योजनेनुसार मराठा फौजा सुरतेकडे दौडू लागल्या.
देखो, मराठे आ गए. कोतवाल को खबर कर देनी चाहिए कि मराठे.
ही व्हिडिओ आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, ही व्हिडिओ बघून मला एक समजलं आणि तुम्हालाही समजलं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त फक्त माणसंच नसून तर प्राणीसुद्धा आहेत आणि महाराष्ट्रात येणारे प्रत्येक जीव हे छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त आहेत. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला.